आज ज्यांची जयंती आहे ज्याने खऱ्या अर्थाना हा देश अफगाणिस्तान पासून म्यानमार पर्यंत आणि थायलंड पासून कन्याकुमारी पर्यंत हा पूर्ण अखंड भारत ज्याला म्हटलं जात तो अखंड भारत ज्याने निर्माण केला तो सम्राट चक्रवर्ती अशोक याची आज जयंती आहे त्यानिमित्त मी आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो त्याचबरोबर या महाराष्ट्राचा आराध्य दैव छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचे नव्हे आज तो सुद्धा पंतप्रधान झालाय तो तुमच्या बापामुळे झालाय त्याच्या संविधानामुळे झालाय त्या या देशातल्या सर्व माणसांच्या उद्धार करते बोलतीस तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमाला त्रिवार वंदन करून आज या देशामध्ये काय परिस्थिती आहे पा देशाचा राजधर्म बौद्ध धर्म होता प्रत्येक माणूस बौद्ध होता आणि षडयंत्री या देशामधून बौद्ध धर्म हद्द पार केला आणि दुसरा हद्द पार केला नाही तर त्यांची असणारी विहार लेण्या चैत्य आपल्या दाग्याने घेतली तेव्हा म्हणजे आज ही जेवढी जुनी मंदिर आहेत

इथं राम जन्माला हे काम्हाला हे तथागताच आहे अश्चार आणि राहणार आहे फक्त ते बौद्धांच्या ताब्यामध्ये आम्हाला हवंय हे आपण लक्षात घ्या आणि त्यासाठी म्हणून आज मला आपल्या सर्व धन्यवाद देश वाटत कारण मी पाहिलो त्या महाराष्ट्रामध्ये छोटे छोटे वेगवेगळ्या जिल्ह्या आणि तालुक्यामध्ये निदर्शन आंदोलन चालू होती सरकारला त्याचा काही फरक पडत नव्हता आणि त्यामुळेच आपण ना भूतो ना भविष्यात असा एक महामोर्चा काढायचं ठरवलं आमच्या बहुजन पंचायत समिती ही आज या मुंबईमध्ये खऱ्या अर्थ

घेऊन गेली पोलिसांनी अन्याय केला पोलिसांनी लोकांना घाबरवलं पोलिसांनी स्टेशन असा सुद्धा आज तुम्ही निर्धाराने परत आलात त्याबद्दल तुम्हाला आम्ही क्रांतिकारी जमीन करतो आणि ताकद आहे अरे आज या देशामध्ये મનુવાદી કોના ફક્ત આંબેડકરી સમાજા એક જાને કોગા દોઢીનિમિત લાખો લપલે કે આમચવાદી વડવે આ पण त्यानं आम्ही ज्या पद्धतीने तोंड दिलो आणि यांचं थोबर फोडून टाकलं त्यापासून आमच्या आप मागे लागत आहे हे लक्षात घ्या आणि म्हणून माझं आपल्याला वाहन आहे की हे जे काही प्रश्न आहे जवळजवळ एकशे तीन वर्ष महाबोदी बुद्धव्याचा प्रश्न असा सांगता सिलोचे पहिले पण ते नागरिक यांनी पहिल्यांदा तिथे येऊन

એક પન્નાસ સાલી જેવા સંવિધાન આલ્યા વિહાર આજ બાબા સાહેબ આંબેડકર બૌદ્ધ આલે બુદ્ધ વિહાર મહોદી બુદ્ધ વિહાર એ બૌદ્ધ મગણા મોટા સંખ્યે આલે सरकारला आम्ही सांगू इच्छितो की आज थोडस तुम्ही नाटक केलं मी पण म्हटलं जाऊ दे आमचा धार्मिक हा लढा आहे त्यामुळे कुठेही या धड्या लढ्याला गालवट नको नाहीतर आम्ही साडे एकर हिंदू मिल घेतली तेव्हा तरी मुंबई पोलिसांना रॅपिड ऍक्शन फोर्स एस पी मुंबई पोलीस एवढे सर्व लावले असताना सुद्धा आम्ही घाबरलो नाही आजचं तुमचं काय होत परत म्हटलं जाऊ दे धार्मिक लढाय कुठे तरी गायबोड लागू नये म्हणून अत्यंत शांततेने घेऊन इथे आम्ही आलोय परंतु मुंबई पोलिसांना सांगू इच्छितो की हा लढा आता थांबणार नाही आज या लढ्याला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं मी समजतोय आज या लढ्यामधून संपूर्ण देशभर मेसेज केलेला आहे की मुंबईमध्ये प्रचंड लोकांनी आज या लढ्यामध्ये उतरून खऱ्या अर्थानं इथं एकत्र आलेले आणि याचा परिणाम अख्या देशभर होणार आहे नव्हे तर जगभर होणार आहे दोन दिवसापूर्वीच त्या तिथे आमच्या बहुतजन पंचायत समितीचे कल्याण मधून अशा रे गटप्रतीन तांबे महिन्याभर

आप लोग अगर मारा तो हमारा हौसला हो जाएगा अब तू इतिहास जातीवादी धार्मिक सरकार त्यांनी आम्हाला रात्रीचा उठून लावलं पाया दिवसानी आणि आम्हाला कचऱ्याच्या कचरा ढेरा तिथे बसवलं आम्ही सर्व भिक्षून कचरा साफ केला आणि आज आज सुद्धा पर परिस ही परिस्थिती आहे त्यामुळे माझं आपल्याला आव्हान आहे जेव्हा जमेल तेव्हा पुतकाला जाऊन त्या सर्व भिक्षुगुराना पाठिंबा देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे तेव्हा माझं आपलं निवेदन आहे की

या महाबोधी साठी आज जो कडकडीत उपवास झालेला आहे त्याबद्दल खऱ्या अर्थानं तुमचं त्या महाबोधी आहे आणि यासाठी तुम्ही या पुढेही साथ तुम्हाला हीच अपेक्षा धरतो परत एकदा सम्राट अशोका जयंती निमित्त आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला अभिनवाद देतो नमस्कार